जयसिंगपूर येथील बुलढाणा बँक प्रतिनिधीकडून कर्जवसुलीसाठी महिलांना धमक्या, शिवीगाळ, घालवाड येथील व्हिडिओ व्हायरल. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांवर बुलढाणा अर्बन बँकेच्या फायनान्स प्रतिनिधीकडून कर्जवसुलीच्या नावाखाली होणाऱ्या मनस्तापाचा प्रकार समोर आला आहे. जयसिंगपूर शाखेअंतर्गत येणाऱ्या घालवाड गावातील एका घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून त्या संबंधित प्रतिनिधी महिलांना धमक्या देताना, शिवीगाळ करताना व घराघरात जाऊन मानसिक त्रास देताना दिसत आहेत. पीडित महिलांनी आरोप केला आहे की कर्जाच्या वसुलीसाठी कोणतीही पूर्वसूचना न देता प्रतिनिधी थेट घरी येऊन अपमानास्पद वर्तन करत आहेत. आम्ही वेळेवर हप्ते भरले नाहीत हे खरं असलं तरी असे वागणे अयोग्य आहे, असे महिलांचे म्हणणे आहे. काही महिलांनी तर प्रतिनिधींनी गैरवर्तन केले असल्याचे थेट सांगितले. या प्रकारामुळे गावात भीतीचे वातावरण पसरलं असून महिलांनी याविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचा विचार सुरू केला आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि काही पंचायत सदस्यांनीही या घटनेची गंभीर दखल घेतली असून बँकेकडून तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणावर अद्याप बुलढाणा अर्बन बँकेने कोणताही अधिकृत खुलासा केलेला नाही. मात्र व्हिडिओच्या आधारे प्राथमिक चौकशी करण्यात येत असल्याची माहिती काही सूत्रांनी दिली आहे. स्थानिक पोलीस प्रशासनाकडूनही परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर जनतेने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. अनेकांनी बँकेच्या प्रतिनिधींवर कारवाईची मागणी केली आहे. कर्जवसुली हा कायदेशीर अधिकार असला तरी त्यासाठी बँकेकडून वापरला जाणारा दबाव, शिवीगाळ व धमक्यांचा वापर हे मान्य होणारे नाही. संबंधित बँकेने या प्रकारावर कारवाई करणं गरजेचं आहे, अन्यथा ग्रामीण भागातील महिलांवर अन्याय होतच राहणार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.